नवरात्रीपासून देवघरात देवीचा कलश, मंगल कलश कसा स्थापन करावा, त्याची दिशा, नारळ किंवा पाणी केव्हा बदलावे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण कलशाबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना shree Swami Samarth. ज्या घरामध्ये असा कुलदेवतेचा मंगल कलश असतो त्या घरावर दुःख, संकट, अडचणी कधीही येत नाहीत. कुलदेवतेचा आशीर्वाद नेहमी त्या घरावर असतो. कुलदेवीच त्या घराचं संरक्षण कवच त्या घरामध्ये नेहमी असतं. त्यामुळे प्रत्येकाने नवरात्रीमध्ये आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा अशा पद्धतीने मंगल कलशाची हा कुलदेवीचा मंगल कलश आपण संपूर्ण वर्षभर देवघरात ठेवत असतो. तर कुलदेवतेचा कलश किंवा साध्या पद्धतीने ठेवलेला मंगल कलश यामध्ये नारळ, तांब्या असतो. तर असा कलश तुम्ही बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाहिला असेल. बऱ्याच दुकानांमध्ये, पार्लरमध्ये किंवा छोट्या मोठ्या व्यवसाया ठिकाणी सुद्धा हा कुलदेवतेचा मंगल कलश भरलेला असतो. पण हा मंगल कलश का स्थापित करतात किंवा त्याचं काय महत्त्व आहे, आणि जर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर मंगल कलश नसेल तर या नवरात्रीमध्ये नक्कीच तुम्ही तो स्थापन करावा. कारण हा फक्त एक मंगल कलश नसून तो एक आपल्या कुलदेवतेचं रूप असतं. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो का आमच्या भागात ही पद्धत नाहीये किंवा नवीन प्रथा नाहीये, पण असं काहीच नसतं. ज्याप्रमाणे आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते किंवा देवघरात आपण कुलदेव कुलदेवतेची टाक ठेवतो, अगदी त्याचप्रमाणे हा कुलदेवतेचा मंगल कलश आपण ठेवत असतो. आणि ह्या कलशामुळे तुमच्या घरातील होणारा बदल आणि खूप फायदे या कलशाचे तुम्हाला होणार आहेत. तर हा कलश आपल्याला आपल्या देवघरात वर्षभरासाठी ठेवायचा असतो. कुलदेवतेचं रूप असलेला हा मंगल कलशाची स्थापना ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही देखील महिलांनी आपल्या घरामध्ये नक्कीच करू शकता आणि बऱ्याच महिलांनी याआधी सुद्धा केलेले आहे. पण ज्यांना करायचे असेल ते अगदी नव्याने करू शकतील किंवा ज्या महिला केंद्रात जातात त्यांना माहिती आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्हाला मंगल कलश हा आवर्जून दिसेल. त्यांनी अगदी या नवरात्रीपासून करू शकता. ज्यांना करायचे असेल नव्याने त्यांनी हा कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यासोबत नेहमी असतो. हा कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये कुलदेवी एक वास करत असते, म्हणून त्यामुळे हा कलश कुलदेवतेचं रूप असतं. मंगल कलशाच्या रूपामध्ये ती आपल्या घराचं रक्षण करत असते, राखण करत असते आणि म्हणूनच आपण या कलशाची मांडणी करणार आहोत. आणि आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये आपण घट बसवतो तो कलश वेगळा असतो, कारण या कलशाचं नवरात्रीनंतर शेवटच्या दिवशी विसर्जन करत असतो. पण हा मंगल कलश जो आहे ना तो आपण नेहमीसाठी त्याला स्थापन करत असतो. आता नवरात्रीमध्ये आपल्याला या कलशाची स्थापना करायची आहे. आता नवरात्रीमध्ये जर एखाद्या अडचणीमुळे तुम्हाला कलशाची स्थापना करणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही कोणत्याही किंवा येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा कलशाची स्थापना करू शकता किंवा कोणत्याही पौर्णिमेला, मंगळवार किंवा एखाद्या सणाच्या दिवशी तुम्ही दिवाळी, लक्ष्मीपूजन, मकर संक्रांती, धनत्रयोदशी अशा किंवा मंगळवार, शुक्रवार अशा विविध सणांच्या म्हणजेच काय शुभ दिवशी तुम्ही या मंगल कलशाची स्थापना करू शकता. पण नवरात्रीमध्ये केली तर अतिउत्तम, कारण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीचं सर्वत्र जास्त तेज असतं, तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा निर्माण झालेली असते. म्हणून आपण नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना करत असतो. आणि असं पाहिलं तर या नावातच पूर्ण अर्थ दडलेला आहे. मंगल कलश म्हणजे सर्व चांगल्या गोष्टीचे मंगल कार्य घडण्यासाठी आपल्या घरामध्ये सगळं मंगलमय व्हावं असं आपल्याला वाटतं. म्हणून ह्या कलशाच्या स्थापनेत आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त मंगलमय चांगल्याच गोष्टी घडत असतात, कारण देवीचं, आई भगवतीचं ते एक रूप असतं आणि आई आपली आई आपल्या सगळ्या संकटांना आपल्या मुलांसोबत ती नेहमी उभी असते, तिचा आधार असतो. आता जरी तुमच्या सासूबाईंनी बसवला असेल किंवा नसेल तर तुमच्या घरामध्ये किंवा मनामध्ये तुम्हाला वाटतं तर तुम्ही देखील मंगल कलशाची स्थापना करू शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे अगदी कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही या मंगल कलशाची स्थापना करू शकता. आता तुमचं घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं, पण त्या घरामध्ये तुमचे देवघर आहे, त्याचप्रमाणे तिथे आपण अन्न शिजवतो, तिथे आपण कमवून आणतो, खातो पितो, सगळं काही करत असतो, राहत असतो. मग घर भाड्याचं असो का स्वतःचं, आपला भाड्याच्या घरामध्ये चाललंय आणि आपण त्या घराचं भाडं देतो, तोपर्यंत ते घर आपलेच असतं. म्हणून आपण घर कोणतंही असो सेवा करू शकतात आणि मंगल कलशाची स्थापना सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करतो तेव्हापासून घराचं वातावरण छान प्रसन्न राहतं आणि तुम्हाला सुद्धा त्या दिवसापासून छान अनुभव यायला लागतील. तुमचे अडलेले कामे मार्गी लागतील, तुमचे मार्ग मोकळे होतील आणि आपल्या कुलदेवतेची आई भगवतीची ही सेवा आहे म्हणून आपण हे करत असतो आणि महिलांनी कायम करायचं आहे. तर मंगल कलशाची स्थापना करत असताना शक्यतो तांब्याचा कलश असावा. कोणी चांदीचा घेऊ शकते किंवा पितळेचं सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो तांब्याचा असावा. स्टीलचा शक्यतो घेऊ नये. तांब्याचा तांब्या आधी स्वच्छ घासून घ्यायचा आहे. त्यानंतर हा तांब्या हा तांब्या तुम्हाला देवघरामध्ये तुम्ही स्थापित करू शकता. देवघराजवळ जागा असेल तिथे तुम्ही स्थापित करू शकता किंवा एखाद्याचं देवघर छोटं असेल तर तुम्ही देवघराच्या बाजूला सुद्धा जागा असेल तिथे तुम्ही स्थापित करू शकता. आणि कलश स्थापन करताना देवघरात स्थापन करत असाल तर देवांच्या उजव्या बाजूला या कलशाची स्थापना करायची आहे, म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला. आणि जर दुसऱ्या दिवशी करत असाल तर योग्य दिशेला तुम्ही कोणत्याही ठिकाणी योग्य दिशेला तुम्ही करू शकता. फक्त घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला कलशाची स्थापना करायची नाहीये. देवघरात किंवा एखाद्या ठिकाणी मंगल कलशाची स्थापना तुम्ही करू शकता. खाली एका डिशमध्ये हळद कुंकू मिश्रित असे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण कलशाची स्थापना करतो तेव्हा बघा ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे किंवा तुम्हाला श्री सूक्ताचं पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे किंवा ललिता सहस्रनाम तुम्हाला म्हणायचं आहे किंवा म्हणता येत नसेल तर तुम्ही अगदी छान असं घरामध्ये मंगलमय वातावरण करून मोबाईलवर लावून किंवा यूट्यूबवर लावून सुद्धा अशी स्थापना करू शकता. त्यामुळे देवीच्या स्तोत्रांमुळे घराचं वातावरण हसत खेळत राहतं, प्रसन्न वाटतं. सकाळी उठल्यावर उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. कलशाचं खूप जास्त महत्त्व आहे, कारण या कलशामध्ये वेगवेगळ्या देवांचा वास असतो. देव येऊन तिथे थांबतात. तर कलशाच्या वरच्या भागात भगवान विष्णूंना स्थान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे कलशाच्या मानेच्या भागात शिवाचं स्थान आहे. कलशाच्या खालच्या भागात म्हणजे बुडाजवळ ब्रह्मदेव वास करत असतात आणि कलशाच्या मधला भाग म्हणजे गोल या ठिकाणी कुलदेवतेचा वास असतो. म्हणून या कलशाचा खूप जास्त महत्त्व आहे, कारण या कलशामध्ये देवी देवतांचा वास असतो. तांब्याचा तांब्या घेऊन 5, 7, 9 अशा प्रकारे त्यामध्ये आंब्याचे किंवा विड्याचे पाने तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे. कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा टाकायचे आहे. एक फूल टाकायचं आहे आणि कलशाचं पाणी तुम्हाला भरायचं आहे. त्याच पद्धतीने ज्या डिशमध्ये अक्षदा ठेवल्यात त्या ठिकाणी तुम्हाला हा कलश अगदी व्यवस्थित ठेवायचा आहे.
आपण त्याला
आता त्याला हळद कुंकू लावायचं.
नारळ घ्यायचा नारळ.
त्याला देखील बऱ्याच महिला देवीचे रूप लावतात, मुखवटा लावतात. तांब्याला देखील छान छान दागिने घालत असतात, सजवत असतात. तो तुमचा सवडीचा भाग आहे, सजावटीचा भाग आहे. सजावटीपेक्षा सर्वात जास्त म्हणजे तुम्ही सेवा किती करताय किंवा भाव किती महत्त्वाचा आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. कलशाला समोरच्या दिशेला कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे कलशाच्या खालून वर अशा पद्धतीने 5 दिशेला कुंकुवाच्या रेषा काढायच्या आहे. कलशात नारळ ठेवायचा आहे. कलशात नारळ ठेवताना नारळाचा खालचा भाग पाण्यात टेकला पाहिजे, त्यामुळे नारळ जास्त टिकते.
शेंडा वरती आला पाहिजे, हलणार नाही किंवा पडणार नाही, याच पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे या सर्व कामं करत असताना देवीच्या स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे, मंत्रांचं पठण करायचं आहे, कारण तेवढीच तुमच्या घरामध्ये ऊर्जा प्राप्त होत असते आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो. लवकरच यानंतर नारळाची पूजा तुम्हाला करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्ही गजरा देखील त्यावर ठेवू शकतात नारळावर. त्यानंतर धूप दीप तुम्हाला लावायचा आहे आणि नमस्कार तुम्हाला करायचा आहे. मंगल कलश स्थापनेचा मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समश्रित मूले तत्वस्थितो ब्रह्मा मध्ये मातृगया स्मृतीन कुक्षोकु तु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा कलशात वास करणाऱ्या देवी देवतांचे स्मरण करतो. अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना झाल्यावर देवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे का हे आई भगवती, तुझ्या या रूपामध्ये मी मंगल कलशाची स्थापना माझ्या देवघरामध्ये स्थापन केलेली आहे. माझ्या घराचं रक्षण कर, कल्याण कर, सर्वांचं सुख समृद्धी भरभराटीचं वातावरण माझ्या घरात राहू दे, सुख शांती राहू दे, सर्वांना सुखात ठेव. माझ्या घरामध्ये जर दुःख संकट आले तर ते मला तुझ्या रूपाने सहन करण्याची ताकद दे. हा कलश आणि नारळ तुम्हाला दर पौर्णिमेला मात्र बदलायचा आहे. पौर्णिमेला नाही जमलं तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हे नारळ बदलू शकता किंवा अडथळा किंवा अडचण आली तर पाणी बदलायचं असतं. हे नारळ जर चांगलं निघालं तर त्याला फोडून त्याचा प्रसाद खावा आणि नारळ जर खराब निघालं तर ते छान अशा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं असतं. बऱ्याच महिलांकडे होतं असं नारळाला कोंब आलेला आहे आणि मग ते काय करावं हा बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असतो. तर ते तुम्ही तुमच्या अंगणात किंवा तुमच्या शेतात त्याचं झाड लावू शकता, ते खूप शुभ असतं. पाणी सुद्धा तुम्ही बदलू शकता, जास्त काही नियम अटी नाही आहेत. विड्याची पानं आणि जे काही हार वगैरे असतो, गजरा असतो, ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. नवीन पानं घेऊ शकतात. त्या दिवशी नवीन नारळ घ्यायचं, पाणी बदलवायचं, छान पुन्हा पौर्णिमेला तांब्या वगैरे छान स्वच्छ घासायचा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला या Navratri च्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या घरात किंवा देवघरात मंगल कलशाची स्थापना तुम्हाला करायची आहे. तर संपूर्ण मंगल कलशाची जी काही माहिती आहे किंवा महिलांना पडणारे बरेच प्रश्न ते सुद्धा एकाच ब्लॉगमध्ये मी कव्हरअप केलेले आहे. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील मंगल कलशाविषयी किंवा पौर्णिमेविषयी तर तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता, तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान डेली ब्लॉग्स किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने Navratri मध्ये, या Navratri च्या काळामध्ये किंवा येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला किंवा पौर्णिमेला तरी तुम्ही मंगल कलशाची स्थापना मात्र आवर्जून करा आणि सर्वांनी आई भगवतीचा, कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या घरावर छान असा प्राप्त करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त कुलदेवतेची तुमच्याकडून सुद्धा सेवा होईल. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा. shree Swami Samarth.